आंबाबर्वा अभयारण्यामध्ये राहण्यासाठी आणि जंगल सफारीसाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडलास तर लाईक फॉलो आणि शेअर नक्की करा नमस्कार मित्रांनो आज आम्ही आलो आहे अंबाबर्वा विदर्भातील मेळघाटमधील अंबा बर्वा अभयारण्य त्यामधील हा असा निसर्ग रम्य परिसर इथे हे कॉटेज आहेत या कॉटेजमध्ये आम्ही आज मुक्काम केलेला आहे मॅजिकल मेळघाट म्हणून एक फॉरेस्टची वेबसाईट आहे या वेबसाईटवर जर आपण गेला तर हे तुम्ही कॉटेज बुक करू शकता कॉटेज चार कॉटेज अवेलेबल आहेत आणि डॉर्मिटरीमध्ये आठ आणि दहाचा असा एक दोन स्लॉट आहेत तर तुम्ही तुम्हाला जर असं बुक करायचं असेल जर तुम्हाला जंगल सफारी आणि निसर्गरम असा निसर्गाचा जंगलाचा जर आनंद जर घ्यायचा असेल तर नक्कीच मेळघाटमधील आंबाबरोवा जंगल सफारीचा आनंद तुम्ही घेऊ शकता कॉटेजमध्ये राहण्याची व्यवस्था कशी आहे हे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आर एफ ओ श्री वाकोडे साहेब यांच्या देखरेख खाली इथे उत्तम व्यवस्था आहे तुम्ही इथे रात्री जर राहण्याचा जर बेत करत असाल तर इथील कॅन्टीनमधील व्यक्तीसोबत संपर्क साधा जेणेकरून तुम्हाला नाश्ता आणि जेवणासाठी अडचण जाणार नाही या अभयारण्यामध्ये हे एक कॅन्टीन आहे या कॅन्टीनमध्ये आता आम्ही थोड्या वेळाने चहा वगैरे घेणार नाश्ता वगैरे करणार तोपर्यंत आपण या इथल्या गार्डन मध्ये जाऊ जा उपर चढोर लहानपण देगा देवा मूवी का अजून काय नाश्ता भजी घ्या आहेत का आता नाही नाश्ता करा ना। कॉटेजमध्ये रात्री मुक्काम केल्यानंतर सकाळच्या स्लॉट जंगलामधील प्राणी बघण्यासाठी जिप्सी द्वारे आम्ही जंगल सफारीचा आनंद घेण्यास सुरुवात केली आता आम्ही जंगल सफारीचा आनंद लुटतोय आता आम्ही आमच्या जिप्सीवर चढलेलो आहे जिप्सी आता निघालेली आहे आणि बघू आता काय काय दिसतं आता आमच्यासोबत आमचे ड्रायव्हर आहेत गाईड आहेत मोर पाणी माकडं आहेत माकडं मोर हा हा ओरिजिनल जे कोंबळे जे असतात रानातले ते कोंबळे आहेत तिथे जंगल सफारी करताना मोकळ्या जंगलामध्ये मोर अस्वल नीलगाय हरण रानडुक्कर हे बघतानाचा जो आनंद जो, जो आहे ना तो एकदम विलक्षणच आहे आणि जीवनातून हा आनंद प्रत्येक माणसाने एकदा घ्यायलाच हवा या साईडला जो आहे पूल आहे त्या पुलावरून तो पार केला आणि तिथे लाल कलरचं जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे अतिशय देखणी अशी सुंदर अशी प्रतिकृती छत्रपती शिवाजी महाराजांची आहे थोड्या वेळात आम्ही तिथे भेट द्यायला जाणारच आहे आणि शिवाजी महाराजांसमोर आम्ही न नतमस्तक होऊन त्यांना मानाचा मुजरा आम्ही करणार आहोत ते वसाली गाव इकडे येतं तुम्हाला हे जे घरं दिसत आहेत हे वसाली गावकडचे आहे साडी गावामध्ये जे काही रहिवासी आहेत त्यांचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून इथे जे काही जंगल सफारीद्वारे जे काही उपक्रम राबवले जातात जीप सफारी वगैरे किंवा इथे कॅन्टीन आहे त्याची जेवणाची व्यवस्था वगैरे होते ते इथले जे स्थानिक जे आहेत त्यांच्या मदतीने होते म्हणजे त्यांनाही रोजगार उपलब्ध होऊन जातो माझी तर सर्वांना विनंती आहे आंबा बरवा अभयारण्य जे आहे तिथे नक्कीच भेट द्या त्या माहितीप्रमाणे जे आम्हाला जे सांगितलं आहे इथे वाघ आहेत ते आहेत बिबटे आहेत अस्वल आहे रानडुक्कर आहे गवे आहेत त्याच्यानंतर नीर गाय आहेत सांबार आहे त्यालाच आपण काय चौशिंगा वगैरे आपण जे म्हणतो ते आहेत फुल्ले आहेत आणि तडस पण आहेत असं सांगतात तर आम्ही ज्यावेळेस सफारी ज्यावेळेस केली त्यावेळेस आम्हाला अस्वल दिसलं रानडुक्कर दिसलं आम्हाला आम्हाला गवे दिसले हरण दिसलं बारा शिंगे दिसले इथे नक्कीच भेट द्या आम्ही गाडीनं आलो गाडी इथं आपल्याला घ्यावं लागते आणि नंतर त्याची जीपची काही जी सवारी वगैरे ना जी आहे ती काही अडीच तीन हजार रुपयाच्या दरम्यान जे काही चार्जेस वगैरे जे लागतात ते आपल्याला लागता। द्यावं लागतात स्वतःचं वाहन जर आणलं तर योग्य राहील म्हणजे तुम्हाला कुठलीही अशी अडचण होणार नाही फक्त सफारीसाठी न येता मी तुम्हाला सजेस्ट करेल किंवा इथे या एक दिवस राहा म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहणार आणि तुम्हाला इथली नैसर्गिकरित्या ताजी जी हवा वगैरे जे आहे जी आहे ती तुम्हाला भेटेल तुम्हाला आता मी हॉटेलस दाखवतो आणि नंतर मी तुम्हाला आतून पण दाखवे सिंगल रूम आहे अटॅच बाथरूम वगैरे हो आहे ते तुम्हाला पाण्याची पाण्याची व्यवस्था तुम्हाला स्वतः करावी लागते आंघोळीसाठी आणि बाकीची जी व्यवस्था आहे इथे आहे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतः करावी त्यासाठी उत्तम आहेत स्वच्छ आहेत क्लीन आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंट महाराष्ट्र शासनातर्फे जे काही इथे जी, जी, जी सुविधा जी दिली आहे ती खरंच उत्कृष्ट आहे त्यांच्यातर्फे जे काही कार्यक्रम इथे राबवला जातात त्यांचं खरंच मी मनस्वी त्यांच्या अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो की त्यांच्यामुळेच आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यात काही काळ काळ असे ना आपल्याला रमायला भेटतं आपल्या परिवारासोबत शांतपणे आपल्याला इथं थांबायला भेटतं आणि या निसर्गाचा या जंगलाचा जंगल जीव प्राणींचा आस्वाद आपल्याला घ्यायला मिळतो पाहण्याचा जर आपल्याला यो तिथं योग आला तर अतिउत्तम कधी कधी आपल्याला दिसतात कधी नाही दिसत हे डिपेंड करतं वातावरण कसं आहे आवाज कसा आहे ये बाहर ते बाहेर निघालेत की नाही पाणी वगैरे वाघ वगैरे त्यावर पण ते डिपेंड होतं चला तर मग बघूया आपण इथे राहण्याची जी व्यवस्था जे कॉटेज जे आहेत ते कसे आहेत हे कॉटेज तुम्हाला असे दिसतील बाहेरून तुम्हाला असे दिसते आणि वरती जे आहे असे टेरस आहे ते सिंगल रूम आहे आणि अटॅच बाथरूम आहे आणि तुम्हाला वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत आतमध्ये जर तुम्हाला गेलात तर तुम्हाला ही अशी रूम अशी दिसेल बेड आहे तुम्हाला त्यानंतर तुम्हाला एक डेझर कूलर आहे आतमध्ये खुर्च्या आहेत बसायला त्याच्यानंतर तुम्हाला ड्रेसिंग टेबल आहे एक कपड आहे आणि खिडक्या आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये आपण बघूया वॉशरूम कसं आहे ते वॉशरूमसुद्धा नीट नेटक क्लीन आहे वन डे स्टेसाठी एकदम अतिउत्तम आहे मी बघा वॉशरूमसुद्धा चांगला आहे व्यवस्थित नीट ठेवलेलं आहे ह्याचे डेझर्ट कूलर गर्मीमध्ये जर आला तर हा डिझर्ट कूलर विदर्भामध्ये तुम्हाला दिसेलच आणि पंखासुद्धा आहे ड्रेसिंग टेबल पण दिलेला आहे तुम्हाला हा बेड आहे असलेल्या त्यानंतर इथे तुम्हाला असा व्ह्यू दिसतो परत बाजूला हा मागचा व्ह्यू आहे काचा आहे काचं जरी असलं तरी तुम्हाला त्या लोखंडाच्या टेक केलेला आहे हा असा मागे असा व्ह्यू दिसतो आणि बाहेर जाताना असा व्ह्यू जो आहे हा तुम्हाला असा दिसतो चला आपण वरते पण बघूया वरती कॉटेज कसे आहेत तर वरती गेल्यानंतर आपल्याला हा असा छानसा असा आणि हा वरचा जो परिसर आहे असं तुम्हाला अशी बसण्याची व्यवस्था आणि असा परिसर आहे वरतून जे असं कॉटेज असं आहे तुम्हाला चारी बाजूने हे असं खुलं आहे हां इकडचं पण तुम्ही बघू शकता ते असे कॉटेजेस आहे खाली असा प्रसंग आहे आणि अशी बसण्याची व्यवस्था आहे म्हणजे तुम्ही असं वरती येऊन इथे बसू शकता अशा प्रकारे आपल्या इथे कॉटेजमध्ये राहण्याची व्यवस्था होऊ शकते हा मागचा व्यू आहे आणि हे वसाडी गाव आहे छत्रपती शिवाजी महाराज की प्राण्यांचं ज्यावेळेस जी पी एस ट्रॅकिंग ज्यावेळेस केलं जातं ना त्यावेळेस ट्रॅकिंग करताना इथले जे अधिकारी आहेत हे शस्त्र घेऊन जातात इथे हे जे घुंगरू आहे या घुंगरूच्या आवाजामुळे एखादा जर एखादा इतर प्राणी प्राणी जर असेल तर तो आपला हल्ला करत नाही आणि हे जे नोकदार वगैरे हो आहे हे आपल्या सेफ्टीसाठी आपल्या सिक्युरिटीसाठी आहे त्याने आपला आपण बचाव करू शकतो ज्यावेळेस आपण जंगलामध्ये एक एकटा फिरतो आपल्या वगैरे कुठलंही वाहन नसतं किंवा प्रोटेक्शनचं कुठलंही साधन नसतं त्यावेळेस इथले जे कर्मचारी आहेत तर हे कर्मचारी हे असं एक शस्त्र सोबत घेऊन जातात या दुकाचा आवाज जो आहे तो त्या प्राण्यांना एक सूचना असते की इकडे येऊ नका <laughs> आणि हा आणि हा आता आजो हे आता जी पी एस ट्रॅकिंग करणार आहे हायचं चला मित्रांनो आम्ही तर अनुभव घेतलाच पण तुम्हीसुद्धा बरवा किंवा मेळघाटमधील अभयारण्यामध्ये लवकरच भेट देऊन सुद्धा तुम्ही जंगल सफारीचा आणि राहण्याचा आनंद लुटा